केंद्र सरकारनं एक एप्रिल पासून खासदारांच्या वेतनात चोवीस टक्के वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे खासदारांचं मासिक वेतन आता एक लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये झालंय. याशिवाय पेन्शनधारकांना देखील मोठा लाभ मिळणार असून त्यांचं मासिक pension पन्नास हजार रुपये करण्यात आलंय. खासदारांना दरमहा दोन लाख चोपन्न हजार रुपये वेतन मिळेल. राजकीय क्षेत्रातून या निर्णयाचं स्वागत होत असलं तरी करोडपती अब्जाधीश असलेल्या या खासदारांना खरंच वेतनाची, pension ची गरज आहे का, असा प्रश्न सोशल मीडियातून उपस्थित होत आहे. काय काय मिळतं खासदारांना समजून घेऊयात मिशन पॉलिटिक्सच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी समीक्षा. खासदारांच्या वेतनात गेल्या चोवीस वर्षात झालेली वाढ डोळे दिपावणारी आहे. त्यांच्या वेतनात तब्बल नऊशे तेहतीस टक्के वाढ करण्यात आली आहे. खासदारांना विविध प्रकारचे भत्ते आणि सुविधा दिल्या जातात. त्यामध्ये खालील गोष्टींचा समावेश आहे. मासिक वेतन एक लाख साठ हजार, यामध्ये चोवीस टक्के वाढ झाली आहे. मासिक pension चाळीस हजार, ज्यामध्ये पंचवीस टक्के वाढ झाली आहे. कार्यालयीन खर्च पन्नास हजार, यामध्ये पस्तीस टक्के वाढ झाली आहे. प्रवास भत्ता सोळा रुपये प्रति किलोमीटर, यामध्ये बारा पॉईंट पाच टक्के वाढ झाली आहे. याशिवाय अतिरिक्त pension पंधरा हजार रुपये, ज्यामध्ये पन्नास टक्के वाढ झाली आहे. खासदारांना त्यांच्या कामकाजासाठी आणि वैयक्तिक गरजांसाठी विविध प्रकारच्या सुविधा दिल्या जातात. त्यामध्ये खालील लाभांचा समावेश आहे. पहिलं म्हणजे प्रवास आणि निवास सुविधा, सरकारी वाहन आणि चालक कुटुंबियांसाठी प्रवास सुविधा, दिल्लीत मोफत निवास व्यवस्था, रेल्वे प्रवासासाठी विशेष सवलत. दुसरं म्हणजे वैद्यकीय सेवा, वार्षिक पन्नास हजार पर्यंत मोफत वैद्यकीय उपचार, संसद भवन परिसरात वैद्यकीय सुविधा. याशिवाय खासदारांना इतरही लाभ मिळत असतात. पहिलं म्हणजे इंटरनेट आणि दूरसंचारसाठी दरमहा पंधरा हजार, कार्यालयीन खर्चासाठी दरमहा पंचाहत्तर हजार, पाणी पुरवठ्यासाठी दरमहा आठ हजार किलोमीटर पर्यंत मोफत सेवा. खासदारांच्या वेतनात चोवीस टक्के वाढीच्या निर्णयावर विविध राजकीय नेत्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. काहींनी या निर्णयाचं स्वागत केलं तर काहींनी टीका केली आहे. आमदार बच्चू कडू यांनी खासदारांना मिळणाऱ्या pension वर टीका करत ऐंशी टक्के खासदार आणि आमदारांना pension ची गरज नाही, त्यांना त्यांच्या कामगिरीनुसार वेतन दिलं पाहिजे अशी मागणी केली आहे. समाजवादी पक्षाचे खासदार आनंद भदौरिया यांनी वेतन वाढीला सामान्य प्रक्रिया म्हणून स्वीकारलंय, परंतु मुद्रास्फीतीच्या पार्श्वभूमीवर ही वाढ अपुरी असल्याचं सांगितलंय. त्यांनी एमपी लॅड सांसद स्थानिक क्षेत्र विकास योजना निधीत वाढ करण्याची मागणी केली आहे. भाजपच्या मालविका देवी यांनी वेतनवाढीचं स्वागत केलंय, परंतु एमपी लॅड निधीतही वाढ व्हायला हवी होती अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली आहे. खासदारांच्या वेतन वाढीच्या निर्णयावर सामान्य नागरिक आणि सरकारी कर्मचाऱ्यांकडून संमिश्र प्रतिक्रिया आल्या आहेत.
जुनी pension योजना लागू करण्यासाठी संप पुकारलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांनी सरकारवर टीका केली आहे. सरकारला आमदारांना pension देणं परवडतं, पण आम्हाला pension देताना आर्थिक कारणं पुढे केली जातात, असं आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. काहींनी खासदारांच्या वेतनवाढीवर प्रश्न उपस्थित करत सरकारनं आधी सामान्य जनतेच्या आर्थिक स्थितीकडे लक्ष द्यावं अशी मागणी केली आहे. थोडक्यात, खासदारांच्या वेतनवाढीचा निर्णय हा राजकीय दृष्टिकोनातून स्वागतार्ह मानला जात असला तरी सामाजिक स्तरावर त्याला विरोध होत आहे. राजकीय नेते समान न्याय धोरणाची मागणी करत आहेत, तर सामान्य नागरिक आणि सरकारी कर्मचारी सरकारकडून अधिक समतोल धोरणाची अपेक्षा करतायत. खासदारांच्या या वेतनवाढीवर तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.